सोलापूर शहरातील सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या वतीने शहरातील विविध शिक्षण संस्था, प्रामुख्याने सोलापूर विद्यापीठाच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या एन एन सी विद्यार्थी विद्यार्थिनीसह आपल्या भारतीय सैन्यांच्या सन्मानार्थ तसेच गेली आठ ते दहा वर्षात आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरामुळे आवाज अतिशय वाढल्याने त्याचे दुष्परिणाम होऊ लागले आहेत. तसेच लेझर शोच्या प्रखर उजेडाच्या डोळ्यावर गंभीर परिणाम होऊन अंधत्व आले आहे. तसेच लहान आबालवृद्ध व्यक्ती, पशुपक्षी, प्राणी यांच्यावर यामुळे जीवांना मुकण्याची वेळ आली आहे. असे कर्कश आवाज, डोळ्यावर गंभीर परिणाम होणारे वाद्य कायमस्वरूपी बंद झालेच पाहिजे आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात सर्व उत्सव सण यापुढे साजरा झाला पाहिजे. अशा जनहितार्थ रॅलीचे प्रारंभ दत्त चौकातून सिद्धेश्वर यात्रेचे मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आले. पुढे राजवाडे चौक, नवी पेठ, गंगाविहीर, चौपाड, मल्लिकार्जुन मंदिर, बाळीवेस, टेलिफोन भवन, चाटीगल्ली, क्रांती चौक, सराफ बाजार, मधला मारुती, माणिक चौक मार्गे आजोबा गणपती मंदिर येथे विसर्जित करण्यात आली. या रॅलीत जवळजवळ आठशे शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, नागरिक तिरंगा ध्वज, विविध प्रकारचे घोषवाक्य, नामफलक घेऊन सहभाग घेतला होता. रॅलीची सांगता मानाचा आजोबा गणपतीचे महाआरतीने तसेच राष्ट्रगीताने करण्यात आली. पोलीस प्रशासनाचे यावेळी अनमोल सहकार्य लाभले. आजोबा गणपती मंदिर ट्रस्टीच्या वतीने सर्व मध्यवर्ती महामंडळांच्या ट्रस्टींचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सदर प्रसंगी उत्सवाध्यक्ष सोमनाथ मेंढके, ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येरटे, सुनील रसाळे, दास शेळके, अंबादास गुत्तीकोंडा, संजय शिंदे, विजय पुकाळे, मल्लीनाथ याळगी, गौरव जक्कापुरे, श्रीमती लताताई फुटाणे, माजी उत्सवाध्यक्ष विनायक महेंद्रकर, विष्णू मुदळकर, अशोक कलशेट्टी, गणेश चिंचोळी, कुमारी हेमा चिंचोळकर, शिवानंद येरटे, दिलीप पाटील, आकाश हरकुड, आशिष उपाध्ये, मल्लीनाथ सोलापुरे, वीरेश सक्करगी, अक्षय बिद्री, बाबा शेख यांची उपस्थिती होती.
सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं आज भारतीय सैन्य सैन्याच्या स सन्मानार्थ आणि डी जेच्या विरोधात आम्ही आज भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीचं उद्घाटन आमच्या सिद्धेश्वर महायात्रेचे मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्या शुभ हस्ते या रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मध्यवर्ती मार्गावरून आम्ही मध्यवर्ती मार्गावरून ही रॅली सुरुवात झाली मा आणि पा प्रारंभ आपल्या मानाचा आजोबा गणपती इथे आरतीचा आरती म्हणून मा रॅलीचा समारोप झाला.
सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ आणि डी जे बंदीच्या समर्थनार्थ मध्यवर्तीच्या वतीनं भव्य अशी रॅली मध्यवर्ती मार्गावरून काढण्यात आली. दत्त चौकातून या रॅलीची सुरुवात झालं. या रॅलीमध्ये दहा शाळा आणि चार महाविद्यालय या एक असे एकूण एक हजार विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सहभाग होता. मध्यवर्ती मार्गावरून एक भव्य दिव्य अशी रॅली भारत माता की जय आणि डीजेच्या विरोधामध्ये घोषणा देत विद्यार्थ्यांनी आणि महाविद्यालयातील सर्व मुलांनी या ठिकाणी घोषणा देत ही रॅलीची सुरुवात झाली आणि त्यानंतर या रॅलीचा समारोप हिंदुस्थानातील पहिला गणपती मानाचा आजोबा गणपती या ठिकाणी महापूजा करण्यात आली आणि या रॅलीची सांगता झाली. धन्यवाद.